नमस्कार, लाडकी बहीण योजनेचे पैसे आता जमा व्हायला सुरुवात झाली आहे आणि जर काही महिलांना अजून पण मेसेज आले नसतील त्या महिलांना 48 तासाच्या आत पैसे जमा झाल्याचा मेसेज येणार आहे. पण यात अशा काही महिला आहेत की ज्यांना अजून 15 दिवस पैसे मिळणार नाहीत, त्या महिलांना डायरेक्ट फेब्रुवारी महिन्यात पैसे मिळणार आहेत. आता कोणत्या महिलांना 48 तासात पैसे मिळणार आणि कोणत्या महिलांना फेब्रुवारीमध्ये पैसे मिळणार याची माहिती आदिती तटकरे यांनी दिली आहे.
आत्तापर्यंत म्हणजे किती 4 हफ्ते असतील, 5 हफ्ते असतील, काहींना 6 हफ्ते गेले असतील, कारण जुलै ऑगस्टचा आम्ही एकत्रितपणाने दिलेला होता. त्याच्यानंतर सप्टेंबर ऑक्टोबर महिन्याचा 9 ऑक्टोबरला दिलेला होता. डिसेंबर महिन्याचा आम्ही 25 ते 30 डिसेंबर दिलं होतं. आत्ता आम्ही जानेवारी महिन्याचा जो आहे आता उद्या परवामध्ये त्याची सुरुवात होईल आणि 26 जानेवारीच्या आत त्यांच्या खात्यामध्ये
आता फक्त पैसे जमा व्हायला 48 तासच उरलेले आहेत. 7व्या हप्त्याचे 1500 जमा होणारच, पण त्याचबरोबर 8व्या हप्त्याची देखील गुड न्यूज समोर आलेली आहे. आता तुम्हाला 2 मेसेज येणार आहेत, एक 1500 आणि एक 2100 रुपये जमा झाल्याचा मेसेज येणार आहे. जर तुम्हाला अजूनही मेसेज आला नसेल आणि तुम्ही वाट पाहत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण या व्हिडिओमध्ये एक अशी गोष्ट सांगणार आहे जो तुमच्यासाठी एक शेवटचा उपाय आहे, जो जर तुम्ही केला तर 2 तासाच्या आत तुम्हाला मेसेज येणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पाहत राहा. महिलांना डिसेंबरचा हप्ता मिळालेला आहे आणि ज्या जानेवारी आणि फेब्रुवारीच्या हप्त्याची वाट पाहत आहे त्यांच्यासाठी एक अतिशय महत्त्वाची बातमी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पहा, आदिती तटकरे यांनी न्यूज माध्यमांशी बोलताना एक माहिती दिलेली आहे की पूर्ण राज्यात पैसे वाटप सुरू आहे, पण एका दिवसात सर्व जिल्हे घेता येत नाही, त्यामुळे मेसेजेस यायला तुम्हाला मागे पुढे होतील, कारण काल 6 जिल्ह्यामध्ये मेसेज आले आहेत आणि आज 12 जिल्ह्यांमध्ये मेसेज येणार आहेत आणि राहिलेले जिल्हे उद्या आणि परवा दिवशी होऊ शकतात. आता सरकारने अर्जंटमध्ये पैसे वाटपाचे आदेश दिले आहे, पण त्यात अशाही महिला काही आहेत की ज्यांना आता डायरेक्ट फेब्रुवारीमध्ये पैसे मिळणार आहेत. त्यामुळे तुम्हाला डिसेंबरपर्यंत हप्ते जमा झाले असतील आणि तुम्ही बिंदास बसून असाल की आम्हाला आपोआप पुढचा हप्ता येईल, पण लक्षात घ्या, क्लिअर कट तुम्हाला माहिती समजणार आहे, कारण की तुम्हाला नुसता 7वाच नाही तर 8वा हप्ता देखील जमा होणार आहे. पण त्यासाठी तुम्हाला एक अर्जंट काम करावं लागणार आहे. 1500 मिळाले असतील तर खुश होऊ नका, कारण की 2100चा देखील मेसेज पुढच्या 48 तासामध्ये तुम्हाला येणार आहे. जवळपास 3700 कोटींचा चेक या ठिकाणी सरकारने लाडक्या बहिणीसाठी उपलब्ध केलेला आहे. सूत्रांकडून अशी माहिती समजलेली आहे की राज्यातील बहिणींना आता दुप्पट खुश करण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. कालच महिला आणि बालविकास मंत्र्यांनी सांगितलं आहे की आम्ही कोणाचेही पैसे माघार घेणार नाही आणि आम्ही कोणत्याही महिलेवर कायदेशीर कारवाई करणार नाही. ज्या महिलेने फॉर्म भरला होता ते पात्रच आहेत असं आम्ही गृहीत धरलेलं आहे. पण लक्षात घ्या की या महिन्यात सगळ्यांना पैसे येणार नाहीत आणि काही महिलांना फेब्रुवारीपर्यंत वाट पाहावी लागणार आहे. मग अशा कोणत्या महिला आहेत की ज्यांना फेब्रुवारीपर्यंत वाट पाहावी लागणार आहे? ज्या महिलांनी 31 जुलैच्या आत अर्ज केला होता त्यांना सर्वात आधी पैसे येतात. डिसेंबरच्या आधीच जानेवारीचे पैसे आलेले आहेत, पण तुम्हाला अजूनही मेसेज आला नसेल तर समजून घ्या की तुम्ही फेब्रुवारीमध्ये तुम्हाला पैसे मिळतील. पण ज्या महिलांनी ऑगस्टमध्ये फॉर्म भरलेला आहे आणि त्यांचा अर्ज पण अप्रूव्ह झाला आहे, सगळं झालं आहे, पण त्यांनी DBT केलेलं नाही. DBT म्हणजे आपलं आधार कार्ड बँक खात्याला जर लिंक केलेलं नसेल तर तुम्हाला पैसे यायला उशीर होणार आहे. तर लक्षपूर्वक ऐका, तुम्ही या योजनेचा सगळा लाभ जरी घेत असला तरी तुम्हाला तुमचं DBT लिंक जर नसेल तर तुम्हाला पैसे येणार नाही. त्यामुळे सर्वात अगोदर आपलं आधार कार्ड हे आपल्या बँकेशी लिंक असेल तरच तुम्हाला पैसे येणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर बँकेत जाऊन तुमचं आधार कार्ड तुमच्या बँकेशी लिंक करून घ्या. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला लाडकी बहीण योजनेच्या सगळ्या छोट्या मोठ्या अपडेट तुम्हाला या चॅनलवर पाहायला मिळतील. आणि जर तुम्ही महाराष्ट्र सरकारच्या दुसऱ्या कोणत्याही योजनेबद्दल माहिती हवी असेल तर तुम्ही आमच्या वेबसाईटवर जाऊन व्हिजिट करू शकता.